भगवान दत्तात्रेय उत्पत्ती आणि मातापिता. भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्री आणि त्यांची धर्मपत्नी देवी अनुसूया यांचे पुत्र आहेत. पिता महर्षी अत्री हे हिंदू धर्मातील अत्यंत पूजनीय असलेल्या सप्तर्षी, सात महान ऋषीपैकी एक आहेत. त्यांनी कठोर तपश्चर्येद्वारे अलौकिक शक्ती प्राप्त केली होती. माता देवी अनुसूया यांना सतीत्व आणि पातिव्रत्याचे सर्वोच्च प्रतीक मानले जाते. त्यांच्या महान तपसामर्थ्यामुळे आणि धर्माचरणाने त्यांना त्रिलोकात आदर प्राप्त आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये देवदेवतांच्या चमत्कारी घटनांचा आणि त्यांच्या अलौकिक लीलांचा भरणा आहे. या समृद्ध पौराणिक इतिहासात परमपवित्र देवी अनुसूया आणि महर्षी अत्री यांचे नाव अत्यंत आदराने घेतले जाते. त्रिदेव परीक्षेची अलौकिक कथा. एकदा देवी अनुसूया यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांसारखा पुत्र प्राप्त व्हावा म्हणून अत्यंत कठोर तपश्चर्या सुरू केली. त्यांच्या या तपाच्या सामर्थ्याने तिन्ही लोकांमध्ये मोठे तेज पसरले. ईर्षेने प्रेरित या तपाचे तेज पाहून सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या त्रिदेवांच्या अर्धांगिनींना ईर्षा वाटू लागली. त्यांनी आपल्या पतींना, त्रिदेवांना पृथ्वी लोकावर जाऊन अनुसूयेच्या पातिव्रत्याची परीक्षा घेण्याची विनंती केली. त्रिदेवांचे आगमन. पत्नींच्या सांगण्यावरून ब्रह्मा, विष्णू आणि महेश संन्याशांचे वेश धारण करून महर्षी अत्रींच्या आश्रमात आले. अट आणि परीक्षा. आश्रमात येऊन संन्यासी वेशातील त्रिदेवांनी देवी अनुसूया यांच्याकडे भिक्षा मागितली, पण सोबत एक विचित्र आणि कठीण अट ठेवली. त्यांनी सांगितले की त्यांना नग्न अवस्थेत भिक्षा द्यावी लाग लागेल. देवी अनुसूयेचा प्रतिसाद. या अकल्पित आणि धर्मसंकटात टाकणाऱ्या मागणीमुळे अनुसूया प्रथम गडबडल्या, पण त्वरित त्यांनी आपले सतीत्व सामर्थ्य आठवले. त्यांनी मंत्रांनी अभिमंत्रित केलेले जल त्या तिन्ही संन्याशांवर शिंपडले. पाण्याचे शिंतोडे पडताच ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघेही बाळकांच्या शिशूच्या रूपात रूपांतरित झाले. मातृप्रेमाने ओथंबलेल्या अनुसूयेने त्यांना भिक्षा म्हणून स्तनपान करवले आणि पाळण्यात निजवले. देवींमध्ये चिंता. त्रिदेव परतले नाहीत म्हणून त्यांच्या पत्नींना सरस्वती, लक्ष्मी, पार्वती चिंता वाटू लागली. त्या स्वतः अनुसूयांकडे आल्या आणि त्यांनी अत्यंत नम्रपणे आपले पती परत करण्याची विनंती केली. वरदान. अनुसूया आणि अत्री ऋषींनी त्या तिन्ही देवींचे म्हणणे मान्य केले, परंतु अनुसूया यांनी एक अट ठेवली. त्रिदेवांनी माझे स्तनपान केले आहे, त्यामुळे त्यांना कोणत्याही रूपात माझ्याकडे राहावे लागेल, असे त्या म्हणाल्या. दत्तात्रेयांचा जन्म. अनुसूया यांची अट मान्य करून त्रिदेवांनी त्यांच्या उदरपोटी दत्तात्रेय, त्रिदेवांचा अंश, दुर्वासा, शिवांचा अंश आणि चंद्रमा, ब्रह्माचा अंश या रूपात अवतार घेतला. दत्तात्रेयांचं स्वरूप आणि बंधू. भगवान दत्तात्रेय हे त्रिदेवांचे एकत्रित रूप मानले जातात. त्यांचे शरीर एक असले तरी त्यांना तीन शिरे, डोकी आणि सहा भुजा आहेत. विशेषतः त्यांना भगवान विष्णूंचा प्रमुख अवतार मानले जाते. तीन शिरे आणि सहा भुजा. पौराणिक कथेनुसार दत्तगुरूंच्या गर्भातील तिसरे बाळ दत्तात्रेय जन्माला येत नव्हते आणि अनुसूयांना प्रसव वेदना होत होत्या. तेव्हा ब्रह्माजी आणि शिवजी यांनी आपले काही अंश पाठवले, ज्यामुळे गर्भातच दत्तात्रेयांना तीन शिरे आणि सहा भुजा प्राप्त झाल्या. दत्तात्रेयांचे बंधू. त्यांचे अन्य दोन बंधू खालीलप्रमाणे आहेत. चंद्रदेव यांना ब्रह्मा यांचा अंश मानले जाते. ऋषी दुर्वासा यांना भगवान शिव यांचा अंश मानले जाते.
दत्तात्रेयांचे चोवीस गुरु. भगवान दत्तात्रेय हे केवळ अवतार नसून ते अवधूत, लौकिक बंधनांपासून मुक्त आणि योग तपसामर्थ्याचे मूर्तिमंत प्रतीक आहेत. त्यांच्या ज्ञानाची महती अशी आहे की त्यांनी राजा यदुला सांगितले की आत्मा हाच माझा मुख्य गुरु आहे, परंतु मी या सृष्टीतील चोवीस व्यक्ती, वस्तूंकडून शिक्षण घेतले आहे, ज्यांना मी आपले गुरु मानले. दत्तात्रेय महाराजांचे काही प्रमुख चोवीस गुरु. गुरुचे नाव. दत्तात्रेयांना मिळालेली शिकवण उदा. पृथ्वी, सहनशीलता, क्षमाशीलता, परोपकार. सूर्य, आसक्ती न ठेवता कर्म करणे, सर्वत्र सारखेपणा. चंद्र, कलेप्रमाणे आत्म्यात होणारे बदल हे केवळ भास असतात, आत्मतत्व स्थिर असते. पवन, वायू, कोणत्याही वस्तूत न मिसळता अलिप्त राहणे. आकाश, आत्मतत्व सर्वव्यापी आणि निर्लेप आहे. जल, पवित्रता आणि निर्मळता. अग्नी, सर्व भोग स्वीकारूनही शुद्ध राहणे. सागर, समाधानी राहणे, कोणत्याही परिस्थितीत शांत असणे. सर्प, एकटे राहणे, घर न बांधणे. अनाशक्ती. माकडी, चंचल मनावर नियंत्रण ठेवणे. पिंगला वेश्या, आसक्ती, आशा सोडून दिल्यावर मिळणारा आनंद, शांतता. बाण बनवणारा, एकाग्रता आणि ध्यान. कुमारी कन्या, एकांतात काम करणे, शांत राहणे. भृंगी कीटक, ध्यान आणि आत्मचिंतन. दत्त संप्रदाय आणि क्षेत्रे. दत्तात्रेय संप्रदायाचा प्रभाव विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांमध्ये अधिक आहे. महाराजा दत्तात्रेय हे आजन्म ब्रह्मचारी, अवधूत आणि दिगंबर वस्त्रांशिवाय राहिले. त्यांचे स्मरण केल्यास भक्तांची संकटे त्वरित दूर होतात अशी श्रद्धा आहे. दत्तात्रेयांचे प्रमुख अवतार: श्रीपाद वल्लभ, नृसिंह सरस्वती, स्वामी समर्थ, अक्कलकोट स्वामी, माणिक प्रभू. दत्त संप्रदायाची प्रमुख तीर्थक्षेत्रे, दत्तस्थाने: गिरनार, गुजरात; माहूर, रेणुका मातेचे स्थान, श्री चांगदेव राऊळ; गाणगापूर, श्री नृसिंह सरस्वतींचे स्थान, कर्नाटक; नृसिंहवाडी, कोल्हापूरजवळ कृष्णा पंचगंगा संगमावर; अक्कलकोट, स्वामी समर्थांचे स्थान; गरुडेश्वर, माणिकनगर, बीदर; कोल्हापूर, खामगाव, बुलढाणा. दत्तात्रेय जयंती. भगवान दत्तात्रेय यांची जयंती मार्गशीर्ष मृगशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. हा शुभ दिवस हिंदू धर्माचे अनुयायी, विशेषतः दत्त उपासक, मोठ्या श्रद्धेने साजरा करतात. हा दिवस दिव्यज्ञान, आध्यात्मिक मार्गदर्शन आणि अद्वैताची, एकात्मतेची अनुभूती प्रदान करणारा मानला जातो. दत्तात्रेयांची स्तुती. जगद्गुरू श्री आदिशंकराचार्य यांनी भगवान दत्तात्रेयांचे वर्णन खालीलप्रमाणे केले आहे. अर्थ, जो आरंभी ब्रह्मा आहे, मध्यभागी विष्णू आहे आणि अंती सदाशिव आहे, त्या मूर्तित्रय स्वरूप भगवान दत्तात्रेयांना माझा वारंवार नमस्कार असो. ब्रह्मज्ञान हीच ज्यांची मुद्रा आहे, आकाश आणि भूमी हीच ज्यांची वस्त्रे आहेत आणि जे साकार प्रज्ञानघन ज्ञानाचे मूर्तिमंत रूप आहेत, त्या भगवान दत्तात्रेयांना वारंवार नमस्कार असो. भगवान दत्तात्रेय यांच्याशी संबंधित अनेक पवित्र दत्तमंदिरे आणि दत्तक्षेत्रे देशभरात, विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांमध्ये आहेत. या क्षेत्रांना दत्त संप्रदायात अनन्यसाधारण महत्त्व आहे.
त्यातील काही प्रमुख स्थानांची थोडक्यात माहिती खालीलप्रमाणे. प्रमुख दत्तक्षेत्रे. दत्तक्षेत्राचे नाव, ठिकाण, महत्त्व आणि वैशिष्ट्ये. श्री क्षेत्र माहूर, नांदेड जिल्हा, महाराष्ट्र हे भगवान दत्तात्रेयांचे आदिमाय स्वरूप जन्मस्थान मानले जाते. येथे आई रेणुका देवीचे शक्तिपीठ आहे. तसेच हे क्षेत्र श्री परशुरामांची कर्मभूमी म्हणूनही प्रसिद्ध आहे. दोन. श्री क्षेत्र गाणगापूर, गुलबर्गा जिल्हा, कर्नाटक हे दत्त संप्रदायाचे अत्यंत महत्त्वाचे केंद्र आहे. येथे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी दीर्घकाळ वास्तव्य केले आणि अनेक लीला केल्या. हे स्थान भीमा अमरजा संगमावर आहे. तीन. श्री क्षेत्र नृसिंहवाडी, कोल्हापूर जिल्हा, महाराष्ट्र. याला नरसोबाची वाडी असेही म्हणतात. येथे कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी येथे सुमारे बारा वर्षे वास्तव्य केले होते. चार. श्री क्षेत्र पिठापूर, आंध्र प्रदेश हे श्रीपाद वल्लभ दत्तात्रेयांचे पहिले अवतार यांचे जन्मस्थान आहे. हे गोदावरी नदीच्या काठी वसलेले आहे आणि दत्तभक्तांसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. पाच. श्री क्षेत्र कारंजा, वाशिम जिल्हा, महाराष्ट्र हे श्री नृसिंह सरस्वती यांचे जन्मस्थान आहे. नृसिंह सरस्वतींचा जन्म येथे झाल्यामुळे या क्षेत्राला विशेष महत्त्व आहे. सहा. श्री क्षेत्र अक्कलकोट, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र हे श्री स्वामी समर्थ दत्त अवतारांपैकी एक यांचे निवासस्थान आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा स्वामींचा संदेश जगभर प्रसिद्ध आहे. सात. श्री क्षेत्र गिरनार, जुनागड, गुजरात. भगवान दत्तात्रेयांनी येथे दीर्घकाळ तपश्चर्या केली होती अशी मान्यता आहे. गिरनार पर्वतावर दत्तगुरूंचे मंदिर आहे आणि येथे दत्तपादुकांचे दर्शन होते. आठ. श्री क्षेत्र वडमूळ, कर्नाटक हे क्षेत्र श्रीपाद वल्लभ यांच्याशी संबंधित मानले जाते. नऊ. श्री क्षेत्र औदुंबर, सांगली जिल्हा, महाराष्ट्र हे कृष्णा नदीच्या काठी असलेले एक शांत व सुंदर दत्तस्थान आहे. येथे औदुंबराच्या झाडाखाली दत्तपादुका आहेत. दहा. श्री क्षेत्र नारेश्वर, वडोदरा, गुजरात हे वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांच्या तपश्चर्येचे आणि कार्याचे स्थान आहे. ही क्षेत्रे दत्तभक्तांसाठी तीर्थाप्रमाणे असून दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येथे येत असतात. जरी भगवान दत्तात्रेयांची मंदिरे संपूर्ण भारतात, विशेषतः कर्नाटक आणि गुजरातसारख्या राज्यांमध्ये मोठ्या संख्येने उभारली गेली असली तरी महाराष्ट्राची माती दत्तभक्तीने विशेष पावन झाली आहे. खरे तर महाराष्ट्रात श्री दत्तगुरूंच्या मंदिरांची संख्या इतकी अफाट आहे की त्याची नेमकी आकडेवारी सांगणे कठीण आहे. याचे एकमेव कारण म्हणजे इथे श्री दत्तगुरूंच्या भक्तांचे प्रेम आणि निष्ठा अक्षरशः घराघरातून पाझरते. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात नवीन दत्तमंदिरांचे नवनिर्माण आजही सुरू आहे.
महाराजा दत्तात्रेय यांच्या या प्रचंड प्रसारामुळे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामघोषाच्या प्रभावामुळेच महाराष्ट्रात दत्त संप्रदायाचा प्रवाह दिवसेंदिवस वाढत आहे. आणि म्हणूनच जेव्हा मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीचा पवित्र दिवस येतो, तेव्हा महाराष्ट्राचा प्रत्येक कोपरा भक्तिरसात आणि उत्साहात न्हावून निघतो. तो केवळ एक सण नसतो, तर तो असतो गुरुशिष्य परंपरेचा, ज्ञानाचा आणि भक्तीचा महोत्सव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.